दक्षिणेकडील राज्यांप्रमाणेच आता महाराष्ट्रातही भाषावादाला उकळी फुटलेली दिसतेय. याचं कारण म्हणजे आगामी मुंबई महापालिका निवडणुका. यापूर्वी संघाचे पदाधिकारी भैयाजी जोशी यांनी मुंबईत Marathi शिकण्याची सक्ती नाही असं विधान करून Marathi प्रेमाचा आव आणणाऱ्यांना संघावर तोंड सुख घेण्याची आयती संधीच दिली होती. तेव्हा भैयाजी जोशी यांचं समर्थन करणं त्यांच्या भाजपच्या सरकारलाही जमलं नव्हतं. आता तर याच सरकारनं पहिली ते पाचवी पर्यंत Marathi, इंग्रजीसह Hindi भाषा हा सक्तीचा विषय करण्याचा निर्णय घेऊन नवा वाद ओढावून घेतला आहे. Marathi विषयी कळवळा असल्याचा आव आणणाऱ्या राजकीय पक्षांनी या निर्णयाला तीव्र विरोध करून आगामी निवडणुकांच्या प्रचाराचं रणशिंगच फुंकलं आहे. Mission politics मधून जाणून घेऊया काय आहे Marathi अमराठी वादामागचं खरं कारण आणि राजकारण. नमस्कार, मी समीक्षा. गेल्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयानं एका प्रकरणावर निर्णय देताना Marathi हिंदींप्रमाणेच उर्दू ही भारताच्या मातीत जन्माला आलेली भाषा असल्याचा निर्वाळा दिला होता. तसंच भाषा ही विभाजनवादाचं कारण बनू नये अशी प्रांजळ अपेक्षाही व्यक्त केली होती. मात्र त्याच्या दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्रात भाषेवरून भडका उडाल्यानं कोर्टाच्या अपेक्षेवर पाणी फिरलं असंच म्हणावं लागेल. या वादाची सुरुवात राज्य सरकारच्या एका निर्णयानं झाली. महाराष्ट्र सरकारनं पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी Marathi आणि इंग्रजीसह Hindi ही तृतीय भाषा म्हणून शिकणं सक्तीचं करण्याचा निर्णय घेतलाय. परंतु मराठीच्या मुद्द्यावर कायमच आक्रमक राजकारण करणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हा Marathi भाषेचा गळा घोटण्याचा प्रकार असल्याचं वाटल्यानं त्यांनी सरकारच्या या निर्णयाला तीव्र विरोध सुरू केलाय. राज ठाकरे यांनी तर हा निर्णय म्हणजेच महाराष्ट्राच्या Marathi भाषा आणि संस्कृतीवर हल्ला ठरवत कठोर टीका केली आहे. 17 एप्रिल 2025 रोजी सोशल मीडियावर पोस्ट करत आणि पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली आहे. ते म्हणाले की Hindi ही राष्ट्रभाषा नसून केवळ एक राज्य भाषा आहे आणि ती महाराष्ट्रात सक्तीनं लादणं चुकीचं आहे. Hindi भाषेची सक्ती दक्षिणेतील राज्यात का करत नाही? महाराष्ट्रात सहज टार्गेट का बनवला जातोय? येणाऱ्या निवडणुकांमध्ये Marathi विरुद्ध Marathi असा संघर्ष घडवून राजकीय पोळी भाजण्याचा हा डाव आहे. महाराष्ट्रात पहिलीपासून Hindi भाषा शिकण्याची सक्ती खपवून घेतली जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमातील हिंदीची पुस्तकं दुकानांमध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांना ती विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत. सरकारनं हे तीन भाषा शिकण्याचं सूत्र सरकारी व्यवहारापुरतंच मर्यादित ठेवावं आणि शालेय शिक्षणात त्याची सक्ती करू नये असा इशारा राज ठाकरेंनी दिलाय. इतकंच नव्हे तर जर सरकारनं हा निर्णय तात्काळ मागे घेतला नाही तर मनसे रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही त्यांनी दिलाय.
राज ठाकरे यांनी यापूर्वीही Marathi भाषेच्या मुद्द्यावर अनेकदा आक्रमक आंदोलनं केली आहेत. मुंबईतील दुकानांच्या बोर्डावर मराठीतून नावं लिहिण्यासाठीही त्यांनी अनेकदा आंदोलनं केली, पण ते केवळ ठराविक काळापुरती मर्यादित राहिली आहेत. एकदा का आंदोलनाच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या की मनसेचं आंदोलन पुन्हा बासनात गुंडाळलं जायचं. आता राज्य सरकारच्या नव्या निर्णयामुळे पुन्हा एकदा मनसेच्या आंदोलनाला बळ मिळालं आहे. आगामी मुंबई मनपा निवडणुकीवर सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष आहे. मुंबईतील Marathi व अमराठी व्होट बँकवरही त्यांचं लक्ष आहे. लोकसभा निवडणुकीत Marathi मतदारांनी महाविकास आघाडीला कौल दिला, तर विधानसभेत मात्र महायुतीच्या पाठीशी हे मतदार उभे राहिले. आता मनपा निवडणुकीत स्थानिक मुद्द्यांवर भर असतो, त्यामुळे Marathi व अमराठी मतदारांमध्ये आपलं प्राबल्य वाढवण्यासाठी काही राजकीय पक्ष सातत्यानं Marathi, Hindi भाषिकांच्या नावावर राजकारण करताना दिसतात. आताही सरकारचं Hindi भाषिक प्रेम व मनसेनं त्याला दर्शवलेला तीव्र विरोध हाही राजकारणाचा एक भाग असल्याचं लपून राहिलेलं नाही. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या वादावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की Marathi भाषेच्या संवर्धनाला आमचं प्राधान्य आहे, परंतु बहुभाषिक शिक्षण विद्यार्थ्यांच्या फायद्याचं आहे. आम्ही याबाबत सर्वांच्या भावना लक्षात घेऊन निर्णय घेऊ. मात्र ठाकरे यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यावर त्यांनी कायदा व सुव्यवस्थेचा भंग खपवून घेतला जाणार नाही असं स्पष्ट केलंय. Hindi भाषा सक्तीच्या निर्णयावर राज ठाकरे आणि मनसेची आक्रमक भूमिका यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलंय. सरकारनं हा निर्णय मागे घेतला नाही तर मनसे रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Marathi आणि अमराठी समाजात तणावदोही निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. मुळातच मूळ समस्यांपासून लोकांचं लक्ष इतरत्र भरकटवण्यासाठी अशा शिळ्या कढीच्या मुद्द्यांना राजकीय पक्षांकडून ऊत आणला जातो. गेल्या महिन्यात औरंगजेबाच्या मुद्द्यावरून असंच वादळ उठवण्यात आलं होतं. या मुद्द्याच्या आड वाद उभा करून राष्ट्रवादीच्या दोन भ्रष्ट मंत्र्यांच्या मुद्द्यावर पांघरून घालण्यात सरकार यशस्वी ठरलं होतं. आताही पाणी टंचाई, शेतपिकाची नुकसान भरपाई, वाढत्या शेतकरी आत्महत्या, महागाई या मुद्द्यांवरून जनतेचं लक्ष भरकटवायचं असल्यानं Hindi Marathi भाषावादाच्या मुद्द्याला फोडणी दिली जात असल्याचं दिसतंय. गेल्या आठवड्यात घरगुती गॅस सिलेंडरचे दर 50 रुपयांनी वाढले. त्याविरोधात आंदोलनं करण्यासाठी फारसं कुणी राजकीय नेते, पदाधिकारी रस्त्यावर तेवढ्या आक्रमकतेनं उतरलेले दिसले नाहीत. रोजच्या जगण्याच्या प्रश्नावर कुणाला स्वैरसुतक उरलेलं नाही. मात्र Marathi प्रेमाचा आव आणून शिक्षण क्षेत्रावरही आपली दादागिरी चालवण्याच्या प्रयत्नातून काही राजकीय नेते आपली पोळी मात्र भाजून घेत आहेत आणि सरकारही त्यांना पूरक वातावरण निर्मिती करून देत आहे, हे मात्र लपून राहिलेलं नाही. त्यामुळे सामान्य जनतेनं Marathi अमराठी वादात अडकून राहण्यापेक्षा पाणी, वीज यासारख्या जीवनावश्यक गोष्टींसाठी सरकारशी लढण्याची तयारी ठेवली पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगावंसं वाटतंय.